नमस्कार, आपलं स्वयंपाकघर आणि आपण या माझ्या किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण मांदेली फ्राय कसे करायचे याची रेसिपी पाहणार आहोत. आता मांदेली हा जो मासा आहे तो समुद्राचा आहे, अतिशय पातळ असतो, शेपटी लांब लचक असते आणि चवीला म्हणाल तर भन्नाटच आहे हा मासा. तुम्ही कधी खाल्ला नसेल तर नक्की हा मासा घेऊन या आणि मी ज्याप्रमाणे सांगितलं आहे त्याचप्रमाणे करा. खूप वेळ हा मासा कुरकुरीत कडक मस्त राहतो आणि चवीला तर एवढा भन्नाट लागतो, तर तुम्ही नक्की करून बघा. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करण्याआधी एक महत्त्वाचं काम सांगते. तुम्ही अजून चॅनलला माझ्या सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनल सबस्क्राईब करून घ्या आणि जर व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा. चला मग थोडाही वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी मांदेली स्वच्छ करून आणलेली आहेत. आता आपण ही दोन पाण्यामध्ये थोडंसं ज्वारीचं पीठ टाकून धुवून घ्यायचेत, कारण त्याच्यावरचे जे खवले असतात ते खूप चिकट असतात, पटकन निघत नाहीत, त्यामुळे पिठाचा वापर करायचा आहे. आता ह्यावर आपण एक लिंबू पिळणार आहोत. एक पूर्ण लिंबू ह्या माशांवर पिळून घ्यायचा आहे. लिंबामुळे काय होतं, माशांना छान असा कुरकुरीतपणा येतो आणि खूप वेळ मासे कुरकुरीत राहतात आणि लिंबाचा जो थोडासा आंबटपणा असतो त्यामुळे खूपच मासे टेस्टी लागतात, त्यामुळे लिंबू स्किप करायचा नाही, टाकायचाच. आता त्यानंतर एक मोठा चमचा आपण इथे हळद पावडर टाकलेली आहे. आता त्यानंतर लाल तिखट वापरायचं आहे. आता या ठिकाणी हा माझा घरगुती मसाला आहे, त्यामुळे मी लाल तिखट वापरलेला आहे. जर तुमचा कांदा लसूण मसाला असाल तर फक्त तोच वापरा, बाकीचं धना पावडर जिरा पावडर टाकायची काहीही गरज नाही. आता तिखट थोडंसं जास्त टाकायचं, कारण मासा तिखट झणझणीत लागला तर खूपच छान लागतो. आणि आता इथे मी चवीनुसार मीठ घातलेलं आहे. आता हे सगळा मसाला आपण माशांना व्यवस्थित चोळून घ्यायचा आहे. ह्यामध्ये मी कोणत्याही पिठाचा वापर करत नाही कडक होण्यासाठी. आपण जो लिंबू पिळलेला आहे त्यामुळे छान मासे कुरकुरीत आणि कडक होतात. तर अशा प्रकारे आता जो मसाला घातलेला आहे आपण तो माशांना व्यवस्थित लावून घ्यायचा आणि कमीत कमी अर्धा तास आणि जास्तीत जास्त एक तास हे मासे मुरायला ठेवायचे. आता एक तासाभरानंतर तवा ठेवलेला आहे मी गॅसवर, च त्यामध्ये दोन चमचे तेल घातलेलं आहे. जास्तही तेल घालायची काहीच गरज नाही. तेल छान तापल्यानंतर एक एक मासा अगदी व्यवस्थित तेलात सोडायचा आहे आणि मासा सोडताना गॅस स्लो ठेवायचा. नंतर मीडियम गॅसवर छान हे मासे फ्राय करून घ्यायचे आहेत. तेल सगळीकडे व्यवस्थित पसरून घ्यायचं, सर्व माशांना अगदी व्यवस्थित तेल लागलं पाहिजे. आता एका साईडने हे छान असं जेव्हा मासा वरच्यावर थोडासा उचलला जातो तिथपर्यंत छान तळून घ्यायचं. आता आपण मासे दुसऱ्या साईडने पलटून घ्यायचे आणि पलटून झाल्यानंतर ते देखील छान असे कुरकुरीत तळून घ्यायचे आहेत. तुम्ही पाहू शकाल दोन्ही साईडनी मासे छान असे कुरकुरीत तळून झालेले आहेत. आता हे मासे आपण व्यवस्थित तेल नितळून काढून घ्यायचे.
तेल जवळपास माशांनी सर्व ऑब्झर्व केलेलं आहे, एवढा कुरकुरीतपणा आला आहे माशांना. आता पुन्हा दोन चमचे टाकून दुसऱ्या बॅचमध्ये बाकीचे मासे आपण तळून घेणार आहोत. तर अशा प्रकारे व्यवस्थित सुटसुटीत मासा टाकायचा आहे. तर तुम्ही पाहू शकाल आता हा मासा देखील आपला छानपैकी तळून झालेला आहे, तो देखील आपण पलटून घेतोय. अगदी व्यवस्थित मासे हे फार काही असं चिकटत नाहीत, वरच्यावर निघून जातात. आणि अशा प्रकारे आपलं अतिशय सुंदर असा मांदेली फ्राय मासा तयार झालेला आहे. तर अतिशय साधी सोपी आणि झटकन होणारी रेसिपी आहे, तसेच जेवणाला चव आणणारा हा मासा आहे, खूप सुंदर लागतो. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की एक लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि आमच्या आपलं स्वयंपाकघर आणि आपण या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच सर्वात महत्त्वाचं, शेजारील बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून मी ज्या नवनवीन रेसिपी अपलोड करते त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुमच्या मोबाईलवर येईल. तर अशा ह्या भन्नाट आणि छानपैकी रेसिपीला नक्की एक लाईक करा आणि तुम्ही केलेली मांदेली कशी झाली आहे ती आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. तसेच चॅनलला भेट देत जावा आणि सर्वात महत्त्वाचं, खात रहा, खुश रहा, आनंदी रहा. धन्यवाद.